दोन दोन हजार सव्वीस रोजी सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित मुलीवर धर्मांतरण केलं आणि जबरदस्ती लग्न लावलं आणि पोक्सो विद रेपच्या गुन्हे दाखल झालं होतं त्यात एकूण पाच आरोपी आहे पाच आरोपीपैकी तीन आरोपी अटक आहे अजून दोन आरोपीचा शोध चालू आहे या प्रकरणामध्ये अगोदर पोलिसांचे जे प्रश्नोट होतो त्यात ते पीडितांच्या स्टेटमेंटमध्ये शहर काझीच्या कार्यालयात सबमिट केलं असा एक उल्लेख होतो ते आम्ही आता खात्री कर केल्यानंतर ते असं आढळून आलेलं आहे ते ऑल इंडिया निका धडतेर सोलापूर सोलापूर डिस्ट्रिक्ट आणि सिटी कातिब खातिब म्हणून ते ॲक्च्युअल कार्यालय आहे तिथं हे कागदपत्र सादर केलेलं आहे याच्या आणि शहर काजी कार्यालयाच्या कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे आ, हे शहर कातीब म्हणून जे कार्यालय आहे तिथं हे जे लग्न लावलेलं ला आहे त्याच्या कागदपत्र जमा केलेले आहेत हे जे आ, आ, शहर काझी आणि कातिब हे पीडितांनी हे एक एकच आहे असं समजून हे नाव दिलेलं आहे ते आम्ही आता क्लिअर केलेलं आहे या प्रकरणात किंवा या पूर्ण केसमध्ये शहर काझी किंवा शहर काझीसाहेबांच्या कार्यालयात कार्यालयाचा कुठलाही प्रकारचा संबंध नाही आहे हे शहर कातिबा आहे थँक्यू तेवढा क्लॅरिफिकेशन देणे देण्यानुसार प्रश्नोट आता इश्यू केलेला आहे